शकता जय ही सगळी कासालेली आहे. नाना हा त्यांच्या घरचे मेंबर आहेत.
गाडी गाडी.
तर
कौन सा? ये वाला, ये वाला.
तो ये दर्शन करके यहाँ आने का है.
हाँ, ठीक.
काली का दर्शन करके यहाँ आके फोन करने का, मैं
हाँ, ओके. हेच गर्दी आहे ना बस.
आता आम्ही आलेलो आहे गडकालिका मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि इथं आपल्याला शेअरिंग ऑटो भेटतात आपल्या रूमपासून. पर पर्सन 100 रुपये असतात आणि आपल्याला इकडचे पाचही पण मंदिर फिरवतात. सो तर आता आमचा पहिला मंदिर आहे गडकालिका. तर अजून पुढचे चार मंदिर पण तुम्हाला दाखवतो. तर आम्ही फटाफट जाऊन आता दर्शन करतो. बबल्या, पाच मंदिर कुठले कुठले फिरायचे?
बबल्याला नावच नाही माहिती.
बबल्या नावानं माहिती सर.
माहिती आहे काल.
कालभैरव हा सर्वात समोरच ते दिसत असेल तुम्हाला. आता जाऊ गडकालिकामध्ये. त्याच्या पुढे आहे गणेश मंदिर. तर हे दोन मंदिर तर इकडंच आहेत. तर फटाफट जाऊन करतो. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बबल्या, बोल, लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बहुत तेज हो रहा है.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि यो बँडवाला बोल, लाईक करा, कमेंट करा, बोल.
नको बाबा, राहू दे, आपल्याला नाही बोलायला.
मंदिराच्या आतमधला परिसर तुम्ही बघू शकता, किती सुंदर आहे. आणि हा मंदिर आहे माता इथे स्थापित आहे. बघू शकता तुम्ही. का महाकालेश्वर मंदिर झालेलं आता. आता चाललो आम्ही गणपती मंदिरमध्ये. तर गडकालिका माता मंदिर झालेलं आता. आता श्री गणपती गणेश मंदिरमध्ये जाऊ. तर जातो आता तिकडे पण तुम्हाला दाखवतो फटाफट. तर आता फटाफट ते बघू, जास्त शॉर्ट घेत नाही, थोडे थोडे मध्ये भागवा. आपला त्याचा गेट आहे गणेश त्या मंदिराचा परिसर आहे. तो बघू शकता. फोटो काढणं मनाई आहे, तरी आम्ही व्हिडिओ वगैरे काढतो. आणि हे सगळं आहे गौमाता इथे.
काय यार तो का? समोरचा कालभैरव मंदिर आहे आणि आम्ही पोचलो आहोत इथं. आता कालभैरव मंदिरामध्ये दर्शन करतो आणि मग तिथून एक्झिट आहे आणि त्याच्यानंतर हा तिसरा मंदिर होईल आणि चौथा आणि पाचवा अजून मंदिर आहे, तर ते पण करू आपण. आता जाऊन पहिले कालभैरव मंदिर करू. ओम हनु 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 हनु. इथं दर्शनासाठी लोकांना जाण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. वरती कार्पेट टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे भाविकांना कसलाही उन्हाचा त्रास न होता त्या कारणाने यांनी हे ठेवलं आहे. सो तर खूप चांगली गोष्ट आहे. आता रुद्राक्ष फळा आहे तिकडे, जे बघणार आहे ते तर बघू. बघा तुम्ही. उपरला आज उपरला यायला नाही. आणि पार तिथपर्यंत गर्दी. तो गाइस देख सकते हो ये गुमशुदा हो गया है. तो आपको मिला तो हम किसको फ़ोन करो, वो 9926 को फ़ोन करो. आणि पब्लिक बघा तुम्ही, क्राऊड बघा फक्त, म्हणत नाही. ट्रायपॉड वर परत ना घाला. काल भैरव का मेन दरवाजा ये है पहिला वाला. तर इथून आपण एंट्री करणार आहोत. सर्वात पहिला दरवाजा काल भैरव मंदिरचा. अँड गर्दी खूप आहे. और यहाँ से बहुत पब्लिक है, कहाँ तक दिखा वहाँ तक पब्लिक ही है और सब झगड़ा करने वाले हैं आज. और गर्मी भी बहुत है. सवेरे बजे 11 और 40.
आपली लाईन राहिल्यावर कसा टेन्शन नाही.
श्री काल भैरव महाराज की जय. श्री काल भैरव महाराज की जय. श्री काल भैरव महाराज की जय. बम बम बोले,
आणि काही हा कूलर आहे ज्याची हवा येत नाही. आणि सो काहीच आपण आता काल भैरव मंदिर केलेलं आहे आणि याचा फोटोशूट नव्हता म्हणजे आतमध्ये, तरी पण केला आहे आम्ही. चला आता पुढे मंगलनाथ मंदिर आहे उज्जैनमधला. तर आता आपण आपल्या रिक्षातून उतरूच आणि जाऊ दर्शन घ्यायला मंगलनाथ मंदिरामध्ये.
आज आप जिस मंदिर पर आए हो, ये मंगलनाथ मंदिर है। पूरी धरती पे मंगल का एक ही मंदिर है। शिव जी के मस्तक के पसीने से उत्पत्ति हुई है मंगल भगवान की। कर्क रेखा का नाम सुना होगा आप लोगों ने। कर्क रेखा इसी मंदिर से होकर गुजरी, यहाँ से गई है महाकाल, महाकाल से सोमनाथ। यहाँ पे दान चढ़ाने से अपने जीवन के 21 कष्टों का निवारण होता है। कोर्ट कचहरी, शादी ब्याह, संतान उत्पत्ति, कर्जे से मुक्ति का कारक मंगल ही होता है। जैसे अपन शनि सिंगनापुर जाते हैं, शनि को तिल, तेल, लोहा, काली चीजों का दान करते हैं। मंगल भगवान को लाल चीज चढ़ाने का महत्व रहता है। उज्जैन में आए हो, दो जगह प्रसाद चढ़ाने का विशेष महत्व रहता है। काल भैरव पे जहाँ मदिरा चढ़ती है, यहाँ पे इस प्रकार का दान। आप हर शिवालय में जाते हो, शिव की सवारी काय पे देखते हो? नंदी पे। ये नंदी नहीं मिलेगा, नंदी की जगह भेड़ है, भेड़ यानी मेंढा जो राजस्थान में पाया जाता है। 21 कार्य मंगल ही देखते हैं मंगल भगवान। यहाँ पे दान में चढ़ता है मंगल भगवान को गेहूं, मसूर की दाल, लाल कपड़ा, श्रीफल, एक दानी रत्न मूंगा जो अंगूठी पहनते हैं, नग नगीना दान होगा। खैर की लकड़ी चढ़ेगी हवन में। दोनों माला आपको घर के लिए मिलेगी। घर में जिसको हल्का फुल्का मंगल रहता है, चिड़चिड़ापन, गुस्सापन, शादी ब्याह में रुकावट, नौकरी चाकरी में दिक्कत, किसी शुभ कार्य में जाते हो निराश होकर आते हो, ये वाली माला पहन के आना, कैसा कार्य होता है, मंगल होता है। 108 दाने की माला पहन भी सकते हो, जाप भी कर सकते हो, पूजा स्थान पर रख सकते हो। मंगल यंत्र, लाकर तिजोरी आकार में रखने के लिए, फोटो, कलावा, प्रसाद घर के लिए देंगे। यहाँ से सेंटर के पंडित जी कछुआ देते हैं लक्ष्मी प्राप्ति, धन प्राप्ति के लिए। ये संपूर्ण श्रृंगार आता है भगवान का 251 का। नाम गोत्र बोल के चढ़ाया जाता है। नाम बोलोगे अपना दान लगेगा, गोत्र बोलोगे पूरे परिवार का लग जाता है। जो घर से माता पिता नहीं आ पाए उनका दान लग जाता है। इतने दूर आए हो, पैसा खर्चा करके, दान चढ़ाने का महत्व है। जिसकी इच्छा हो चढ़ाओ।
तर गाईज, आता तुम्ही ती माहिती तुम्ही बघितली असेल आणि सांगितली की मंगलनाथ मंदिरचं काय रिझन आहे आणि कसं काय आहे. तर ती माहिती होती इकडची. आता आम्ही जातो आणि दर्शन घेतो. चला बरं, पुढे भेटू. मंदिरात जमलं तर दाखवू. हा मंदिरच्या तुम्ही आतला व्ह्यू बघू शकता आणि सर्वात पहिले आपले श्री गणेश दिसतात. तर शुभ काम हा गणपती बाप्पालाच बघून होतो आणि इथं पण गर्दी आहे.
पाय लांबून बघ आता.
कृष्ण, सुदामा, बलराम, विद्या थाल तुम्ही बघू शकतात. आणि हा आश्रम आहे. उज्जैनमध्ये आल्यावर हे आश्रम नक्कीच करा तुम्ही. तर आता आम्ही जातो आणि दर्शन घेतो.